महाराष्ट्र मंडळी, मनमोहन सिंग 2004 मध्ये पंतप्रधान झाले. त्यानंतर ते 2014 पर्यंत पंतप्रधान म्हणून राहिले. मनमोहन सिंग हे पंडित जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी नंतर पहिलेच पंतप्रधान होते जे सलग दोन टर्म पंतप्रधान म्हणून राहिले होते. मनमोहन सिंग हे बाहेरून शांत आणि आतून दृढ निश्चयी असे होते. त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात सर्वात चर्चेचा विषय ठरला होता तो म्हणजे भारत अमेरिका अनुकरार, ज्यामुळे संपूर्ण सरकार धोक्यात आलं होतं. यूपीए 1 सरकारला बाहेरून पाठिंबा दिलेला डाव्या पक्षांनी या कराराला कडाडून विरोध केला होता. तरी देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारत अमेरिका नागरिक अनुकरार पुढे नेण्याचा निर्णय का घेतला? तसेच मनमोहन सिंग यांनी केलेला भारत अमेरिका अणुकरार नक्की काय होता हे आज आपण पाहूयात. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर, सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया, सरकार कोसळण्याची जोखीम असतानाही मनमोहन सिंग यांनी हा करार तडीस नेला. नेमका हा करार काय होता, त्याबाबत मनमोहन सिंग इतके आग्रही का होते? 1974 मध्ये राजस्थानमधील पोखरण येथे देशाच्या पहिल्या अणुचाचणीनंतर भारताचे अमेरिकेसोबतचे संबंध तणावपूर्ण झाले होते. पण मनमोहन सिंग यांनी 2004 मध्ये देशाची पंतप्रधान झाल्यानंतर अमेरिकेशी संबंध सुधारण्यासाठी पुढाकार घेतला. जुलै 2005 मध्ये भारत अमेरिका अणुकरारासंदर्भात अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश आणि भारताचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामध्ये सहमती झाली होती आणि मार्च 2006 मध्ये जॉर्ज बुश यांनी 3 दिवसाचा भारत दौरा केला. या कराराला इंडो US 123 deal असंही म्हटलं जातं. या भेटीदरम्यान झालेल्या करारानुसार भारताने आपल्या चौथ्या अणुभट्ट्यांच्या आंतरराष्ट्रीय देखरेखीसाठी सहमती दर्शवली होती, तर अमेरिकेनेही भारताला शांततापूर्ण उद्दिष्टांसाठी अणुइंधन पुरवण्याचं आश्वासन दिलं होतं. ही पहिलीच वेळ होती जेव्हा अमेरिका आंतरराष्ट्रीय अणुइंधन पुरवठादारांच्या संघटनेचा सदस्य नसलेल्या देशाशी करार करत होती, कारण अमेरिका या देशाने याआधी कोणत्याही देशाशी असा करार केलेला नव्हता. अमेरिका हा जो देश आंतरराष्ट्रीय अणुइंधन पुरवठादारांच्या संघटनेचा सदस्य असलेल्या देशांचीच करार करत होता, परंतु अमेरिकेने भारत आंतरराष्ट्रीय अणुइंधन पुरवठादार याच संघटनेचा सदस्य नसतानाही करार केलेला होता. यामुळे जॉर्ज बुश यांनी कराराचं कौतुक करत दोन्ही देशांमध्ये सहकार्याचं एक नवं पर्व सुरू केलं असं म्हटलं होतं. भारताने 1974 मध्ये पहिली अणुचाचणी घेतली होती. त्यानंतर अमेरिकेने आण्विक तंत्रज्ञानाच्या पुरवठ्यावर बंदी घातली होती. म्हणजे जवळपास 30 वर्ष अमेरिकेने भारतासोबत असा कोणताही करार न करण्याचे धोरण अवलंबलं होतं. मात्र जॉर्ज बुश अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी आल्यानंतर त्यांनी हे धोरण बदलण्याचा निर्णय घेतला. तर भारताची अणुऊर्जेची गरज बघता हा करार महत्वाचा असल्याचा मनमोहन सिंग सरकारला वाटत होतं.
तसेच अणुकरार केल्याशिवाय बाकीचे प्रकल्प व सवलती दिल्या जाणार नाहीत अशी अमेरिकेची अट होती. त्यामुळे हा करार होणं सरकारसाठी महत्वाचं होतं. परंतु डाव्या पक्षांकडून हा करार याला विरोध होता. चला तर पाहूया डाव्या पक्षाकडून हा करार करण्यास कडाडून विरोध का होता. या कारणामुळे आपलं सार्वभौमत्व आणि स्वायत्तता घाण पडेल व त्याला मर्यादा येईल अशी डाव्या पक्षांची भूमिका होती. तसेच या करारामुळे स्वतंत्र असलेल्या भारताचं परराष्ट्र धोरण कुमकुवत होईल असे देखील त्यांचं म्हणणं होतं. आणि याच मतावर ठाम राहून डाव्या पक्षांनी सरकारला असलेला पाठिंबा काढून घेण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे डाव्या पक्षाची समजूत काढण्यासाठी यूपीएची बैठक झाली, मात्र ती यशस्वी ठरली नाही. कारण डाव्या पक्षांना असंच वाटत होतं की भारत अमेरिका अणुकरार प्रश्नावर इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी सोबत चर्चा करू नये. तर डॉक्टर मनमोहन सिंग यांना असे वाटत होते की आम्हाला अणुकरारावर चालू असलेल्या प्रक्रिया पूर्ण करण्याची संधी देण्यात यायला हवी. आम्ही ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याबाबतची माहिती संसदेसमोर ठेवू. त्यानंतर G8 परिषदेत सहभागी होण्यासाठी जपानला गेलेल्या मनमोहन सिंग यांनी पत्रकार परिषदेमध्ये अणुकराराच्या मुद्द्यावर भारत लवकरच आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीचा संवाद साधणार असल्याचं जाहीर केलं. या घोषणेमुळे 8 जुलै रोजी डाव्या पक्षांनी आपला पाठिंबा काढून घेतला. त्यामुळे या पत्रकार परिषदेनंतर भारतात मोठं संकट सरकारसमोर उभं राहिलं, कारण अल्पमतात आलेल्या सरकारला अविश्वास प्रस्तावाला सामोरं जावं लागलं. यामध्ये यूपीए सरकारनं 256 विरुद्ध 275 मतांनी विजय मिळवला. तर तत्कालीन संसदेमध्ये बहुमतासाठी 271 सदस्यांच्या पाठिंब्याची गरज असताना सरकारला त्यापेक्षा फक्त 4 अधिकची मतं मिळाली होती. भारतासाठी हा मोठा विजय होता. अणुकरारावर मनमोहन सिंग यांच्या कठोर भूमिकेमुळे भारत आणि युनायटेड स्टेट्स यांना एकमेकांच्या जवळ आणण्यासाठी मदत झाली. आणि 2008च्या आर्थिक मंदीच्या काळात त्यांनी ज्या प्रकारे देशाला चालना देऊन मनमोहन सिंग यांनीच भारताच्या अर्थव्यवस्थेची रचना मजबूत केली आणि त्यामुळेच त्यांच्यानंतर सरकारनं भारताला मजबूतपणे पुढे नेण्यात मदत झाली. तसेच ते भारताचे पहिले पगडीधारी पंतप्रधान होते जे अमेरिकेसोबतच्या अणुकरारावर ठाम राहिले आणि भारताला अणुऊर्जेच्या क्षेत्रात सर्वोच्च स्थान मिळवून दिलं. त्यानंतर याच गोष्टींचा 2009च्या लोकसभा निवडणुकीत त्यांना मदत झाली आणि पुन्हा एकदा यूपीए सरकार आलं. त्यामुळे अमेरिकेशी संबंध चांगले करण्यासाठी आणि भारताला चालना देऊन मजबूतपणे पुढे नेण्यास अणुकरार याची मदत झाली. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.